आपण सगळ्यांनी बघितलं, आत्ताच भारतानं दहशतवादा विरोधात कणखर भूमिका घेतलं. हे पहलगाममध्ये जे आपल्या निष्पाप पर्यटकांच्यावर जो हल्ला झाला आणि त्याच्यामुळं संपूर्ण भारत देश त्याला द्वेषाने पेटून उठला. त्याचा बदला घ्यायचा, जे कुणी अतिरेकी आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवायची आणि पहलगाम मधील हल्ल्याला चोख प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर हे राबवलं गेलं. पाकिस्तान आणि पाक व्याप्त काश्मीर मधल्या दहशत तळावर हल्ले करून ते नष्ट केले. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं भारतीय सैन्य दलाचा आणि ऑपरेशन सिंदूर मध्ये सहभागी झालेल्या सर्व सैनिकांचं अभिनंदन करतो. भारतीय सैनिकांच्या क्षमतेवर देशाचा पूर्ण विश्वास आहे. संपूर्ण देश त्यांच्या मागे एकजुटीनं उभा आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आता सहन केला जाणार नाही हे उभ्या जगाला भारताने ऑपरेशन सिंदूरनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. देशाच्या सीमेपलीकडे जाऊन लष्कराने जी कारवाई करण्याची राजकीय इच्छाशक्ती महत्वाची असते आणि आपले प्रधानमंत्री, या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी साहसी कणखर नेतृत्वानं ती नेहमीच इच्छाशक्ती दाखवली आहे. सैन्य दलाची ताकद, राजकीय इच्छाशक्ती, देशवासियांच्या एकजुटीचं ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं असून आता कालपासून शस्त्रसंधी जरी झालेली असली तरी दहशतवादाच्या विरोधामध्ये आपला लढा चालू राहणार आहे. कुठल्याही आपल्या भागामध्ये जर कोणी अतिरेक्यांनी दहशतवाद निर्माण केला तर त्याला जशास तसं उत्तर देण्याचं काम आणि त्यांना वर पाठवण्याचं काम त्या ठिकाणी केल्याशिवाय आपले सैन्य दल गप्प बसणार नाही, हा देखील विश्वास मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी व्यक्त करतो. काही लोक समाजामध्ये दुही माजवण्याचं काम करतात, त्याच्यामध्ये फूट पाडण्याचं काम करतात, काही जण स्वतःची राजकीय पोळी भाजण्याकरता ते करतात. आपल्याला तसं होऊन द्यायचं नाही, कारण हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा 18 पगड 12 बलुतेदारांचा महाराष्ट्र आहे.
आणि त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना पुढे न्यायचं आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारातले एक घटक झालेले आहेत, त्यांना खात्री देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहभागी झाल्यानंतर तुम्हाला कधी पश्चाताप होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा योग्य मान सन्मान ठेवेल याबद्दलचा पण शब्द देतो. त्याचबरोबर माझ्या जुन्या सहकाऱ्यांच्या सुद्धा कोणता अन्याय होणार नाही, तुमचं सुद्धा महत्व अबाधित राहील याची ग्वाही माझ्या जुन्या सहकाऱ्यांना देतो. आणि जुन्या नव्यांची चांगल्या प्रकारची मोड बांधून आपल्याला आता इथून पुढे काम करायचं आहे. महाराष्ट्राच्या विकासात पक्ष बांधणीचं काम देखील महत्वाचं करायचं आहे. आणि 4 महिन्यांनी बघता बघता निवडणुका येणार आहेत, त्याची तयारी सभासद नोंदणीची आणि आपल्या पक्षाची वेग विचारधारा लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची आपल्याला त्या बाबतीमध्ये करायची, झपाटून काम करायचंय, तरच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठे यश हे आपल्याला मिळू शकतं. आता महाराष्ट्र थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, ही भूमिका घेऊन आपण सगळेजण पुढे चाललोय.